चॅनलवरती. तर आपण या ठिकाणी एक सिरीज चालू केलेली आहे, ज्यामध्ये आपण ठाणे महानगरपालिकेसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी A N M, G N M किंवा बी एस सी नर्सिंगच्या बेसिसवर जे ज्या पदाला अर्ज केला असेल, ठाणे महानगरपालिका असो किंवा इतरत्र कुठल्याही भरतीमध्ये तुम्ही अर्ज केला असेल, तर तुम्हाला अगदी बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत जो काही टेक्निकलचा सिलेबस आहे तो आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत एम सी क्यूच्या सहाय्यानं. ओके, सो प्रत्येक टॉपिक वाईज या ठिकाणी आपण एम सी क्यू डेली सोडवत आहोत. सर्वांना माहिती असेल, जरी माहिती नसेल तर माहिती करून घ्या. डेली मी तीन वाजता जे आहे ते लाईव्ह या ठिकाणी घेत आहे. प्रत्येक टॉपिक वाईज आपण या ठिकाणी एम सी क्यूचा सराव जो आहे तो या ठिकाणी करत आहोत. तर आजचा हा भाग तिसऱ्या क्रमांकाचा आहे, ज्या ठिकाणी आपण स्नायू जो आहे तो टॉपिक जो आहे तो या ठिकाणी कव्हर करणार आहोत. ओके, सो जेवढे विद्यार्थी असतील ते जॉईन होऊ देत, तोपर्यंत काही डाऊट असतील अवश्य मला कमेंटद्वारे विचारू शकता, जेणेकरून त्या सर्व कमेंटला जे आहे ते मी रिप्लाय वगैरे देईन. ओके, सो हां, आणि परत परत सांगतोय, आवाज वगैरे व्यवस्थित आहे किंवा नाही हे सुद्धा कळून द्या. आज आपण काय करणार आहोत, थेरॉटिकली नाही, एम सी क्यू या ठिकाणी आपण हां सोडवणार आहोत एक पन्नास टॉपची. ओके, सो माझ्या मते चॅटबॉक्समध्ये जेवढे विद्यार्थी असतील त्यांनी थोडं कमेंट करून द्या, आवाज वगैरे व्यवस्थित आहे किंवा नाही, म्हणजे काय मला कळून जाईल की बाबा हां विद्यार्थ्यांना काही डाऊट नाही आहे लेक्चर संदर्भात किंवा काही समस्या वगैरे नाही आहेत. चला कमेंट करून द्या, तोपर्यंत जॉईनसुद्धा होतील. हो, ओके, चला फास्टमध्ये कमेंट करून द्या. परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आज आपण एम सी क्यू सोडवणार आहोत. ओके, हां आहात या ठिकाणी कमेंट चालू आहे ना, करून द्या. चला फास्टमध्ये कमेंट करून द्या, नो प्रॉब्लेम, एवढं काय मोठं कमेंट तुम्हालाच करायचे आहेत आजचे सुद्धा आन्सर वगैरे. ओके, हो परत अजून नंतर चला. ओके, सुरू करूयात आजचं जे सेशन आहे ते. असो, जॉईन होणारे होत राहतील. चला याच्यामध्ये बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो की याच्या संदर्भात स्नायू संदर्भात पेशी संदर्भातच आहेत. याच्यामध्ये बघा, स्नायूच्या शास्त्रशुद्ध किंवा स्नायूंचा अभ्यास करणाऱ्या स्नायूशास्त्र किंवा काय म्हणतात वगैरे ॲज it is, किंवा स्नायूशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला वगैरे काय म्हणतात, अशा पद्धतीनं आहे ते प्रश्न वगैरे. ओके, सो हां कमेंट करून द्या फास्टमध्ये. आज व्यवस्थित आहे नेटवर्क वगैरे.
चला, परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलेलं असेल करून घ्या. आणि स्टडी मटेरियल ज्यांना कोणाला हवं असेल, topic wise M C Q काढून दिलेले आहेत, हां, सो त्यांनी कॉन्टॅक्ट करून द्या, नंबर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. हां, कमेंट करून द्या, जेवढे विद्यार्थी असतील तेवढे, म्हणजे करून जाईल. चला कमेंट करा फास्टमध्ये. हो, हरकत नाही, चुकला तरी नो प्रॉब्लेम. मी काय तुमचं नाव असं मोठ्यामध्ये अनाऊन्स वगैरे नाही करत की बाबा चुकलं आहे म्हणून. हो, मी तर उत्तर सांगणारच आहे, बट तुम्हाला कितपत येतंय हे कळणं महत्त्वाचं आहे ना. चला ओके. हां, याच्यामध्ये बघा, जे काही स्नायूंच्या शास्त्राचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला अगदी बेसिकपासून घेतोय, त्याला काय म्हणतात? चला कमेंट चालू आहेत, करून द्या जेवढं जास्त होईल तेवढं. कमेंट जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत पुढचा प्रश्न आपण पाहू नये, म्हणजे कळून जाईल तुमच्या सहवासातून सुद्धा. हां, काय म्हणतात? चला कमेंट करा ना, किती वेळा फास्टमध्ये. आतापर्यंत जेवढा अभ्यास तुम्ही केलाय तर तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे ना, कितपत करताय. चला ओके, ऑप्शन काय असेल? हम्म. चला फास्टमध्ये करा कमेंट, नो प्रॉब्लेम. हां, या ठिकाणी काय म्हणतात, जो काही स्नायूचा अभ्यास केलं जातं त्याला मायोलॉजी या नावानं ओळखलं जातं. ओके, परत बाकी सांगायला गेलो तर हे जे आहे ते स्पेशली करून हाडांचा अभ्यास करतं. ओके, हां, हे अशा पद्धतीनं आहेत. परत काय दिलं की मानवी शरीरातील सुमारे किती टक्के स्नायू हे शरीर सांगड्यांचे स्नायू असतात. चला, शरीर सांगड्यांचे स्नायू म्हटले तर किती टक्के असतात? चला कमेंट करून द्या ना. परत अजून हा चुकलं तर चुकलं, नो प्रॉब्लेम, त्यात काय तेवढं, पण कमेंट करणं महत्त्वाचं आहे ना तुमचं, कितपत उत्तरं वगैरे येतात ते कळणं कामाचं आहे. चला ओके, मानवी शरीरातील सुमारे किती टक्के स्नायू हे शरीर सांगड्यांचे स्नायू असतात? तर यातले जे बघायला गेलं तर जवळपास चाळीस टक्के जे स्नायू असतात ना ते काय शरीर सांगड्यांचे स्नायू त्या ठिकाणी असतात. परत स्नायू जेव्हा हाडांना जोडले जातात तेव्हा त्यातील न हलणाऱ्या जोडाला काय म्हणतात? चला हां, फक्त स्नायू संदर्भात असतील आजचे प्रश्न. काय म्हणतात त्याला? स्नायू जेव्हा हाडांना जोडले जातात तेव्हा त्यातील न हलणाऱ्या जोडाला काय म्हणतात? As it is simple simple प्रश्न घेतलेत. हां, याला काय म्हणतात? ओके, त्याला बघा याच्यामध्ये जर बघायला गेलो ओरिजिन, ओरिजिन उगम त्या ठिकाणी म्हणतात, लक्षात ठेवा याच्यामध्ये. हो, टेंडन नाही म्हणत ते, टेंडन म्हणजे स्नायूबंध एकमेकाला जोडणे वगैरे. हो, हे सुद्धा करेक्शन करून घ्या, नो प्रॉब्लेम. आणि अजून सांगायला गेलं म्हणजे काय असतं, आता समजा जो काही स्नायू हाडांना जेव्हा जेव्हा जोडलेलं असतात तेव्हा त्या टोकाची जी हालचाल आहे ती होत नाही आहे, त्याला आपण ओरिजिन या नावानं ओळखतो. परत ते तुम्हाला सगळं कळून जातील, पुढं सुद्धा त्यावर प्रश्न आहेत. परत ज्या स्नायूमधील फायबर्सची रचना एकाच दिशेने असते त्यांच्या किंवा त्यांना स्नायूंच्या वर्गीकरणानुसार काय म्हणतात? ओके, पाहून घ्या, प्रश्न तुम्हाला स्नायू संदर्भातच आहेत, नोट डाऊन करून घ्या, जेवढं जास्त होईल तेवढं. हां, कमेंट वगैरे करा, चुकलात तर हरकत नाही, अगदी बेसिकपासून सांगतोय मी तुम्हाला सगळे गोष्टी, करा. ओके, हां, याच्यामध्ये जर बघायला गेलं तर ज्या स्नायूमध्ये स्नायूमधील फायबर्सची रचना एकाच दिशेने काय म्हटलंय की असते, एकाच दिशेने फायबर्सची रचना म्हटलंय. ओके, त्याला सिंपल इथंच आहे ना, स्ट्रेट मसल म्हणतात रे बाबा त्याला, कुठं हे मल्टीपेनेंट मसल नाही म्हणत त्याला, स्ट्रेट मसल त्याला म्हणतात. ओके, एकाच दिशेने त्याची रचना वगैरे असते, फायबरची रचना म्हटलंय. ओके, हा चालेल, नो प्रॉब्लेम. चुकलात तर असू द्या, नो प्रॉब्लेम, कितपत तुमचे उत्तरं येत आहेत ते कळणं क महत्त्वाचं आहे. हे बघा, जे तुमचं शरीरशास्त्र किंवा ॲनाटॉमीमध्ये महत्त्वाचे महत्त्वाचे, जसं की पेशी नावाचा टॉपिक केला आहे आपण कवर, त्यानंतर परत मगाशी आपण काल परवा हाडांचा केला आहे, आज आपण काय करत आहोत, स्नायूंचा करत आहोत. ओके, हां, परत पुढं काय दिलं की स्नायूंचे रुंद पट्टे जोडण्यासाठी असणाऱ्या टेंडनच्या पसरट भागाला काय म्हणतात? ओके, टेंडंट, हां, याला काय म्हणतात? पाचवा हा प्रश्न आहे. क क हे बघा, तुम्ही जे स्टडी करताय ते डीपली करा, असं नॉर्मल नॉर्मल नका करू, कारण का प्रश्न कुठूनही विचारले जात आहे. त्याला जे आहे ते अपोन्युरोसिस या नावानं ओळखलं जातं. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. परत सहावा, स्नायूंच्या आच्छादनास काय म्हणतात? स्नायूंच्या आच्छादनास म्हटले, स्नायूंच्या आच्छादनास, सिंपल प्रश्न, स्नायूंच्या आच्छादनास सहावा प्रश्न आहे, त्याला आपण काय म्हणतो? हम्म स्नायूंच्या आच्छादनास म्हणजेच जे काही स्नायू त्याच्या बाहेरचं कव्हरिंग करतात त्याला. ओके, त्याला कोणत्या नावानं ओळखलं जातं? तर त्याला म्हणतात फेसिया. फेसिया कोणी दिलंय का? बी ऑप्शन, फेसिया रे बाबा, फेसिया म्हणतात. ओके, ते काय करतं, स्नायूंच्या जो काही स्नायू आहे, समजा हा वाला स्नायू आहे, तर याच्यावर जो काही भाग वगैरे असतो याचं संरक्षण करण्यासाठी याची जबाबदारी ज्याची असते त्याला फेसिया या नावानं ओळखलं जातं. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. हां, असो, नो प्रॉब्लेम. हां, लेक्चर आता बघा, मी तुम्हाला उद्याचे उद्याचं लेक्चर सांगेन ज्या गोष्टीवर असेल, आणि तो प्रिपेअर करून घ्या आज रात्री किंवा दिवसभर वगैरे, ॲज it is जसा तुमचा टाईम आहे. आणि परत तीन वाजता नंतर याच ठिकाणी या, तुम्हाला त्यावर लेक्चर आपण घेऊयात आणि त्याची तुमची स्टडी किती झाली हे आपण तपासूयात. परत काय दिलं की ट्रायसेप्स, बायसेप्स आणि कॉर्डिसेप्स ही स्नायूंची नावे कोणत्या निकषावर आधारित आहेत? बघा, एकदम सिंपल आहे. तर यांची जी नावं आहेत ती काय, जो काही स्नायूंचं काय येईल त्याच्यामध्ये, स्नायूंची संख्या आणि आकार यावरती डिपेंडंट आहे. ओके, हां, नोट डाऊन करून घ्या. ओके, चालेल. हां, परत सांगतोय, सबस्क्राईब वगैरे केलं नसेल करून घ्या, तर तुम्हाला आम्ही सगळं महत्त्वाचं महत्त्वाचं स्टडी मटेरियल फ्रीमध्ये या ठिकाणी प्रोव्हाइड करू. बाकी ज्यांना कोणाला या पद्धतीचे पी डी एफ हवे ते पेड आहे, खाली कॉन्टॅक्ट करून दे देऊ शकता. ओके, हां, हे बघा, आता याच्यामध्ये सांगतो, जे काही स्नायू ट्रायसेप्स या नावानं ओळखतात त्यांना काय असतात, तीन डोके असतात. ओके, थोडं लक्षात ठेवा. बायसेप्स ज्यांना म्हणतात त्यांना दोन बाजू असतात, दोन डोके वगैरे. आणि जे क्वाड्रिसेप्स असतात ना, याला चार डोके वगैरे दिलं जातं. ओके, हां, म्हणजेच काय, स्पेशली करून यांच्या जे काही डोके वगैरे असतात म्हणजे बाजू, त्यांच्यावर हे त्यांची नावं वगैरे ठरवलेली आहेत. ओके, हां, परत पुढे बघा की हालचाल करताना एका भागाला स्थिर ठेवून दुसऱ्या भागाची हालचाल झड घडून आणण्याचे कार्य कोणत्या स्नायूमार्फत केलं जातं? एकदम डीपली प्रश्न घेतले, सो don't वरी, फक्त तुम्ही स्टडी करा, जेवढं जास्त होईल तेवढं. ओके, हां, आणि परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. हां, चला, काय आहे प्रश्न, याच्यामध्ये आपल्याला काय विचारलंय व्यवस्थित बघा. तुमची स्टडी झाली असेल बऱ्यापैकी, जरी झाली नसेल तरी प्रिपेअर करा, वाटल्यास उद्या लेक्चर करा, बट व्यवस्थित उत्तर देण्याचा प्रयत्न करा. हां, याच्यामध्ये बघा की एका बाजूला स्थिर असतं आणि दुसऱ्या बाजूला हालचाल घडून आणण्याचं कार्य करतात, अशा स्नायूंना काय म्हणतात, त्यांना म्हणतात फिक्सेटर स्नायू. ओके, हां, आलं लक्षात. Okay done. चला, आणि परत परत सांगतोय, प्रत्येक टॉपिक वाईज आमच्या टीमनं अगदी डीपली अशाच पद्धतीनं एम सी क्यूज काढलेले आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी या क्रमांकावर संपर्क करून द्या. बट पेड आहेत बरं, हेही सांगतो तुम्हाला, फी आहे त्यांची, फ्री नाही आहेत, तुम्हाला याच ठिकाणी घेतले जातील. एक पद्धतीने तुम्हाला कळावं त्या पी डी एफमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न वगैरे आहेत ते. बघा, याच्यामध्ये आलं लक्षात की ज्याच्यामध्ये एका भागाला स्थिर ठेवून दुसऱ्या भागाची हालचाल वगैरे घडवून आणतात. परत काय दिलं की ज्या स्नायूमुळे कोणत्याही हालचालीची सुरुवात होते त्यांना काय म्हणतात? चला, असा कोणता स्नायू आहे ज्याच्यामुळं काय होते, हालचाल वगैरे होते, हालचालीची सुरुवात वगैरे त्या ठिकाणी होते. ओके, हा सिंपल प्रश्न आहे. हा, चला, ओके, हो, कितपत अभ्यास तुमचा झाला हे कळणं महत्त्वाचं आहे. तिथे तुम्हाला ते फीस वगैरे अजून असं कन्फर्म नाही सांगू शकत, कारण का परत आत्ता जे विद्यार्थी बघत आहेत इन फ्युचरमध्ये ती फीसुद्धा वाढू शकेल, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम होईल असं असं सांगितलं आहे म्हणून ते, त्याच्यामुळं चलो. त्यांना काय म्हणतात? त्यांना म्हणतात प्राईम मुव्हर्स मसल्स. ओके, हा बरोबर असेल ऑप्शन. सो नोट डाऊन करून घेतलात ना? हो, त्यांना जे आहे ते या नावानं ओळखलं जातं. चला परत दहावा प्रश्न काय म्हणतो की त्वचेलगत असणारे स्नायू कसे असतात आणि हातापायाचे स्नायू कसे असतात. म्हणजेच पाहून घ्या, जे त्वचेला लागूनच असणारे जे स्नायू असतात ते कसे असतात आणि हातापायाचे स्नायू कसे असतात. चला याच्यामध्ये कुठं ना कुठं हम्म चला कमेंट करून द्या. याच्यामध्ये बघा कसं असतात, हम्म त्वचेलगतचे जे काही स्नायू असतात ते काय असतात, पसरट त्या ठिकाणी असतात, आणि जे हातापायाचे स्नायू असतात ते काय असतात, लांब त्या ठिकाणी असतात. बी ऑप्शन बरोबर आहे. ओके, परत पुढं काय दिलं की ऑक्सिपिटोफ्रँटिलस, ओके, ऑक्सिपिटोफ्रँटिलस स्नायू कोणत्या दोन हाडांना एपिक्रेनियल ॲपोन्युरोसिसने जोडलेला असतो. आताच आपण काय म्हटलं की ॲपोन्युरोसिस म्हणजे काय याची कल्पना तुम्हाला दिली. आता त्याच्याशी रिलेटेड प्रश्न आलाय की ॲक्सिपिटोफ्रंटिलियस स्नायू जो आहे तो कोणत्या दोन हाडांना एपिक्रेनियल ॲपिन्युरोसिसने जोडलेला असतो, अशा पद्धतीनं आहे. हा A N M G N M दोन्हीसाठी चालतील, त्याच्यामध्ये काही नाही आहे, दोघांसाठी ॲज it is हा स्नायू नावाचा टॉपिक आहे सेमच. चला कमेंट करून द्या फास्टमध्ये. अकरावा प्रश्न आहे, चला काय येईल याच्यामध्ये? हम्म ऑक्सिप्यूट बोन आणि फ्रंटल बोन त्याच्यामध्ये येतं. ओके, हा याला जे आहे ते जोडलेला वगैरे असतो. परत डोळ्यांतील अश्रूंना नाकाकडे वाहून नेणे आणि पापण्या बंद करणे ही कार्य कोणत्या स्नायूची असतात? बघा, डोळ्यातील अश्रूंना नाकाकडे वाहून नेणे आणि पापण्या बंद करणे ही कार्य कोणत्या स्नायूची आहेत? प्रश्न बघा कसे डिटेलमध्ये काढून दिले. फक्त एवढंच की तुम्ही स्टडी करा, तुमचं जे आवश्यक मटेरियल परत तुम्हाला जे जे आवश्यक असेल ते ते प्रोव्हाइड करून देऊ आमची, सो don't वरी. कारण का जागा फार आहेत. परत तुम्हाला सांगतो, एकदा तुम्हाला जॉब लागला बाकी तुम्ही आयुष्यभर आराम करू शकता, नो प्रॉब्लेम. फक्त एवढंच झटा, आणि ही जी भरती आहे आत्तापर्यंत जी फार मोठी चांगली भरती आहे, जवळपास ऑलमोस्ट एकशे सतरा काहीतरी प्रसाविकेला आहेत. त्यानंतर G N M B S C नर्सिंगवाल्यांना चारशे सत्तावन्न I think, हां म्हणजे ऑलमोस्ट एक सहाशेच्या जवळपास पदे आहेत. जेवढं जास्त होईल तेवढा अभ्यास आतापासून करा ना. हां, त्या स्नायूला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात ऑर्बिक्युलिसिस अक्युलाय. ओके, एकच मिनटं याच्यामध्ये हा जो डी ऑप्शन आहे ना तो बरोबर आहे. हां चला एकच ऑप्शन करा माझ्या मते, दोन दोन नका करू, दोन दोन तुम्हाला काय ऑप्शन परीक्षेमध्ये नसतात. ओके, तर हा जो आहे तो डोळ्याभोवती जो काही गोलाकार स्नायू पापण्या बंद वगैरे करतो आणि जो आहे तो स्नायूकडं तो वाढतो. ओके, केस स्टडीवर ते तर आलं लक्षात. केस स्टडी तर तुमची फक्त किती, आता हे तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत करून घ्या. केस स्टडीसुद्धा तेवढं काही नाही. केस स्टडी तुमचं ते प्रॅक्टिकल नॉलेजवर थोडं ते याच्यामध्ये ते गायनोकॉलॉजीचे वगैरे परत मेडिकल नर्सिंग संदर्भात त्याचे जास्त प्रश्न करा थोडं, जेवढं जास्त होईल तेवढं. हो, टॉपिक वगैरे तुमचेच. परत कोणत्या स्नायूंचा उगम झायगोमॅटिक बोनवर होतो व त्यांच्या अंकुचनाने मनुष्याची हसण्याची क्रिया होते? चला हम्म असो. कोणत्या स्नायूचा उगम काय म्हटलं की झायगोमॅटिक बोनवर होतो व त्यांच्या अंकुचनाने मनुष्याची हसण्याची क्रिया होते. हा, याच्यामध्ये बघा, हा हे येतच झायगोमॅस्टिक स्नायू वगैरे त्याच्यामध्ये येतो. सो नोट डाऊन करून घ्या. परत काय दिलं की तोंड व ओठाभोवती असणाऱ्या गोलाकार स्नायूंना काय म्हणतात? त्याचे कार्य ओठ बंद करण्याचे व उघडण्याचे आहे. हा चला कमेंट करून द्या. नो प्रॉब्लेम, चुकलात तर हरकत नाही, बट महत्त्वाचं म्हणजे काय तुम्हाला कळणं महत्त्वाचं आहे. चला, त्यांना कोणत्या नावानं ओळखतात जे तोंड आणि ओठाभोवती असतात तुमच्या गोलाकार स्नायू म्हणून? तर त्यांना जे आहे कोणत्या नावानं ओळखतात? तर त्यांना म्हणतात, हम्म करा कमेंट करा, थांबलोय मी. तर त्यांना ऑर्बिक्युलरिसिस ओरिस या नावानं ओळखलं जातं. ओके, असो. परत अन्न चावताना जिभेच्या सहाय्याने, बघा जिभेच्या सहाय्याने दाढाखाली ढकलण्यासाठी आणि शिट्टी घालताना कोणत्या गालाच्या स्नायूंचा उपयोग होतो? गालामध्ये जे काही स्नायू वगैरे असतात, गालाचा स्नायू वगैरे म्हटलं तरी चालेल. ओके, स्नायू अन्न चावताना वगैरे गालाला आधार देतो.
तर त्याच्यामध्ये त्याचं नाव वगैरे त्या स्नायूचं जर बघायला गेलं तर बक्सिनेटर त्याला म्हणतात. ओके, बक्सिनेटर बी ऑप्शन आहे. हां, चला परत पुढं काय दिलं की त्वचेलगतच असणाऱ्या मानेतील स्नायूंना काय म्हणतात, ज्याचे कार्य मानेची त्वचा हलवणे व मान ताठ ठेवणे असे आहे. माझ्या मते सगळ्यांनी कमेंट केलं तर बेटर होईल. हां, एक वेळा कळून तर जाऊ द्या की बाबा तुम्ही कितपत अभ्यास करताय, परत त्याच्यामध्ये किती अभ्यास तुमचा झाला आहे, हे कळणं महत्त्वाचं आहे. अगदी बेसिक कॉन्सेप्ट आहे बरं ही. तुमचं जे शरीरशास्त्र म्हणा किंवा ॲनाटॉमीचा हा एक महत्त्वाचा भाग आहे स्नायू, मसल. ओके, यावर थोडं बघा तुमचे प्रश्न कितपत येतात, तुमची तयारी कितपत आहे, त्यांची नावं वगैरे. ह असं कुठलंही वाचणं, परत परीक्षेला जाणं, हे तुमचं टाईम वेस्ट तर जाईलच, त्यासोबत तुमचा वेळसुद्धा जाईल, त्यानंतर तुमचे पैसे वेस्ट. त्यामुळे एकदा तुम्ही जॉब व्यवस्थित त्याचा अभ्यासक्रम पाहून अभ्यासाला लागा. आत्ता ही वेळ गेलेली नाही आहे, अजून बराच टाईम आहे तुम्हाला एक्झामसाठी. चलो, याला जे आहे ते कोणत्या नावानं ओळखतात? प्लॅटिझमा त्या नावानं ओळखलं जातं. ते जे आहे ते याचं कार्य त्या ठिकाणी आहेत. ओके, हां नाही बी कसं येईल. परत खालचा जबडा वर उचलणे व चावण्याची क्रिया करणे ही कार्य कोणत्या स्नायूचे आहेत? खालचा जबडा वर उचलणे व चावण्याची क्रिया करणे हे जे आहे ते कुठल्या स्नायूंची कार्य वगैरे आहेत? तर याच्यामध्ये जे काही आता बघा इथं तुम्हाला दिलं आहे की बक्सिनेटर, ओके, बाजूला गालामध्ये, परत एक खालून खालची वगैरे जबडा वर उचलण्याची, तर याच्यामध्ये येतात ते मॅसेटर स्नायू. ओके, हा मॅसेटर स्नायू बरोबर आलं. चलो परत पुढं काय दिलं की कोणत्या स्नायूंचा उगम टेम्पोरल बोनच्या सपाट पृष्ठभागावर होऊन मॅक्झिला बोनच्या कोरेनाइड प्रोसेसवर पसरतात, अशा पद्धतीनं दिलंय. हा थोडं आहेत टेम्पोरॅलिसिस, हा आलं लक्षात, हे त्याच्यामध्ये आलं. ओके, हा चला परत पुढं बघा की कुठला स्टॅर्नो क्लिडोमॅस्टाइड ना, हो स्नायू कोणत्या दोन हाडांपासून सुरू होऊन टेम्पोरल बोनच्या मॅस्टाइड प्रोसेसला जोडलं जातं? हा दोघांनी काय सगळ्यांनी कमेंट करून द्या. एक वेळा करा ना स्टडी, अशा पद्धतीने जर होत नसेल तर चालेल, नो प्रॉब्लेम, पण करून घ्या. आजपासून लागा तयारीला, जेवढं डीपमध्ये करता तेवढं. चलो याच्यामध्ये जर बघायला गेलं तर एकोणीसावा आहे, तर स्टर्नम बोनच्या मॅनुब्रियम ॲज it is याच्यामध्ये हे सी ऑप्शन बरोबर येईल. हा असू द्या, कारण का फार लांब होईल. परत काय दिलं की मान दोन्ही बाजूला वळवणे, मान खाली वळवणे, परत श्वसनास मदत करणे, ही कोणत्या स्नायूची कार्य आहेत? म्हणजे जे काही ॲज it is तुमच्या मानामध्ये जो काही स्नायू वगैरे असतो, जी क्रिया तुम्ही करता दोन्ही बाजूला वळवण्याची, त्यानंतर खाली वळवण्याची, त्यासोबत श्वसनात वगैरे मदत करण्याची, तर त्या स्नायूला कुठलं स्नायू म्हणतात? तर त्याला जे आहे ते स्टर्नक्ली स्टर्नक्ली डोमॅस्ट्रॉइड ना. ओके, हा असू दे, थोडं प्रोनाऊन्सिएशन माझं हार्ड आहे, माफी असू दे. हा डी ऑप्शन बरोबर आहे. परत काय दिलं की ट्रेपेजियस स्नायूंचं मुख्य कार्य कुठलं? तर याचं जर मुख्य कार्य बघायला गेलो तर कुठलं आहे? हम्म चला याच्यामध्ये बघा, हा नाही ते कसं येईल याच्यामध्ये स्पेशली करून तो काय करतो, डोके पाठीमागे वाकवणे, हा या पद्धतीची जी काही कार्य वगैरे आहे तो त्या ठिकाणी करत असतो. परत डेल्टाइड स्नायूचा शेवटचा ह्युमरस दांड्यावर असलेला कोणत्या भागावर होतो? ओके, हा ह्युमरसच्या कोणत्या दांड्यावर वगैरे होतो. बावीसावा आहे. चलो काय येईल? हा डेल्टॉइड ट्युबरकल त्या ठिकाणी या भागावर जे आहे ते होतो हा. परत हात समोर आणणे, हात जवळ आणणे, परत हात आतल्या बाजूस वळवणे, ही कार्य कोणत्या स्नायूची आहेत? म्हणजे ॲज ए सांगायला गेलं तर हातासंदर्भात हातामध्ये जे काही स्नायू असतात त्यांची नावं वगैरे एक विचारलेलं आहे. तर याच्यामध्ये जे हातामध्ये असतात त्यांना काय म्हणतात? पेक्टोरॅलिस मेजर. ओके, हो याच्यामध्ये हा पहिलं पहिलं ऑप्शन बरोबर आहे, ए ए. परत तिसऱ्या चौथ्या बरगडीवर उगम पावणारा आणि खांदा छातीजवळ आणण्याचे कार्य करणारा स्नायू कोणता? चला एक पंचवीस किंवा हां अजून एक अर्धा तास तरी घेऊया डेली लेक्चर्स असो. हो त्याला काय म्हणतात? बी ऑप्शन, हां बी बरोबर आहे, चालेल. पेक्टोरॅलिसिस मायनर स्नायू त्याला म्हणतात. परत हा जो आहे तो मेजर, परत मायनर, परत सबक्लेवियन स्नायू मिळून कोणत्या भागाची समोरची भिंत तयार होते, अशा पद्धतीने दिले. म्हणजे या तीन भागांपासून जो काही भाग वगैरे समोरचा तयार होतो त्याला काय म्हणतात? चला त्याला काय म्हणतात?
तो हा काखेची भाग वगैरे निर्माण होते ना, काखेची समोरची भिंत वगैरे त्या ठिकाणी निर्माण होते. ओके, परत पुढे काय दिलं की खांदा पुढे आणणे आणि वस्तू ढकलताना जोर लावताना ही कार्य कोणत्या स्नायूचे आहेत ज्याचा उगम वरील आठ बरगड्यांच्या पुढील सहाय्याने वगैरे होतो. हम्म. आठ बरगड्यांच्या पुढच्या सहाय्यानं ती काय करतात, निर्माण वगैरे उगम वगैरे पावतात. आणि त्यांचं काम वगैरे सांगायला गेलं तर खांदा पुढे आणणे, त्यानंतर वस्तू ढकलताना जोर लावणे, ही सगळी कार्य जी आहेत ती कोणत्या स्नायूची आहेत? तर याच्यामध्ये जी काही कार्य वगैरे वळतात ती सिरॅटस ॲटेरियल मसल त्यांची ही कार्य असतात. ओके, हां. परत कोपराचा सांधा वाकवणे, त्यानंतर तळहाताची सुपायनेशन ही क्रिया घडवणे, ही कोणत्या स्नायूची कार्य वगैरे आहेत? हम्म. चला, कोपराचा सांधा वाकवणे, तळहाताची सुपायनेशन ही क्रिया वगैरे घडवणे, तर ही जी आहे ती स्पेशली करून बायसेप्स मसल जे असतात ना त्यांची ती कार्य वगैरे आहेत. ड ऑप्शन. हां, परत पाठीच्या भव्य स्नायू असलेल्या लॅटिसिमस डॉर्सीचं कार्य खालीलपैकी कुठलं आहे? तर याच्यामध्ये बघायला गेलो तर कुठला येईल? हात खाली आणण्याचं आणि जवळ आणण्याचं आणि मागं वळवण्याचं हे त्याच्यामध्ये येईल. ओके, क ऑप्शन, क ऑप्शन बरोबर आहे. हा, असू द्या. परत कोणत्या स्नायूचा उगम दुसऱ्या आणि सातव्या थोरेन्सिक वर्टिब्राच्या मागील स्पाईनवर होऊन तो खांदा पाठीच्या मध्यरेषेत आणतो? तर हा बी ऑप्शन त्याच्यामध्ये येईल, रॉम्बाइड मसल्स. बाकी शेवटचा प्रश्न कमेंट करून द्या, तिसावा. ह मसल्सवर जवळपास एक सत्तर प्रश्न आहे त्या पी डी एफमध्ये. ह बाकी इथंच आपण थांबूयात, बऱ्याच जणांचा रिस्पॉन्स कमी आहे. बाकी खूप महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न होते पुढं, पण असो, आता जे पेड मेंबर्स आहेत त्यांना हे मिळतील. बाकी परीक्षेसमोर पाहूयात आपण, यावर काही मिळतील ते प्रश्न वगैरे नंतर सरावामध्ये. बाकी काही डाऊट असतील कमेंट करून द्या, खाली नंबर दिलेला आहे. याच पद्धतीचे नोट्स वगैरे माझ्याकडे आहेत, टॉपिक वाईज वगैरे काढून दिलेले. सो ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी भेटेन तुम्हाला पुढच्या भागामध्ये अशाच प्रश्नांसोबत. धन्यवाद. चला, अजून काही डाऊट वगैरे असतील तर कमेंट करून देऊ शकता, नो प्रॉब्लेम, मी तुम्हाला उत्तर देईन. असो, या प्रश्नाचं उत्तर काय करा, कमेंट करून द्या, जेवढं जास्त होईल तेवढं. ओके.
कमेंट करा. परत परत सांगतोय, ज्यांना कोणाला नोट्स एम सी क्यूज हवे असतील तर या नंबरवरती संपर्क करून द्या, seven six two zero one seven four three nine six. Okay, हो, बाकी तुम्हाला भेटतो उद्याच याच वेळेला. हो, उद्या काय करून या, रक्ताभिसरण संस्थेवर प्रिपरेशन करून या तीन वाजता. ओके, हो, रक्ताभिसरण संस्था. चलो, बाकी भेटेन तुम्हाला पुढच्या भागात. धन्यवाद.